नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण हिवाळा स्पेशल थंडीपासून संरक्षण करण्यासाठी तीळ आणि खोबऱ्याची चटणी कसे करतात ते पाहणार आहोत. तीळ खोबऱ्याची चटणी करण्यासाठी मी एक वाटी खोबरं घेतलेलं, सुकं खोबरं घेतलेलं आहे, पातळ चिरून घेतलेलं आहे. एक वाटी तीळ घेतलेला आहे, 2 चमचे मिरची पावडर, कढीपत्त्याची पानं थोडीशी घेतलेली आहेत अर्धी वाटी, 1 चमचा मीठ, लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. तीळ हे पचनास जड असते, त्यामुळं गॅसेसचा वगैरे त्रास होतो, ते होऊ नये म्हणून अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. आता ह्यातील तीळ, खोबरं आणि कढीपत्ता आपण वेगवेगळं भाजून घेऊया. तीळ, खोबरं आपण आणि कढीपत्ता भाजण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. सुरुवातीला खोबरं भाजून घेऊया. तेल न घालता कोरडेच भाजून घ्यायचे आहेत सर्व साहित्य. खोबरं चांगलं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपली चटणी चांगली होते. खोबरं चांगलं भाजलेलं आहे. आता मी एका डिशमध्ये काढून घेते. खोबऱ्यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण भरपूर असल्यामुळे आपल्या हाडांच्या बळकटीसाठी अतिशय उपयुक्त आहे. तसेच सांधेदुखीचा वगैरे त्रास होत आणि हे केसांसाठी आणि त्वचेसाठी खोबरं आपण रोज खोबरं खाल्लं तर आपले केस मजबूत चमकदार होतात, तसेच त्वचा तजेलदार होते. तर मी एका डिशमध्ये काढून घेते. यानंतर आपण कढीपत्त्याची पानं भाजून घेऊयात. भाजून घेतल्यामुळे त्यातील मॉइश्चर कमी होतं आणि ही चटणी जास्त दिवस टिकते. त्यामुळे आपण सर्व साहित्य भाजून घेतोय. कढीपत्त्याची पानं रोज खाल्ल्याने केस मजबूत होतात, तसेच केस पांढरे होण्याचे प्रमाण कमी होतात आणि केसांची वाढ होते. तसेच वजन कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. पचनशक्ती सुधारते, कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहते, रक्ताभिसरण सुधारते. त्यामुळे कढीपत्त्याची पानं आपण रोज खाल्ली पाहिजेत. कढीपत्त्याची पानं भाजून झालेली आहेत, मी एका डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर आपण तीळ भाजून घेऊयात.
तिळामध्ये कॅल्शियमचे प्रमाण भरपूर असल्यामुळे हिवाळ्याच्या दिवसात हाडे दुखतात, तसेच सांधेदुखीचा त्रास होतो. त्यासाठी आपण हिवाळ्यामध्ये रोज एक चमचा तीळ खाल्लं पाहिजे आणि हाडांच्या बळकटीसाठी अतिशय उपयुक्त आहे. तसेच केसांसाठी, त्वचेसाठी उपयुक्त आहे. कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहते, हाडे मजबूत होतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तीळ चांगले भाजलेले आहेत, हे मी एका डिशमध्ये काढून घेते. तर गॅस बंद करून घेते. आता तवा गरम आहे, त्यामध्येच मी जिरे आणि ओवा भाजून घेते. जिरे आणि ओवा भाजलेले आहेत, हे मी एका डिशमध्ये काढून घेते. सर्व साहित्य गार झालेले आहेत. आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. सुरुवातीला मी खोबरं बारीक करून घेते, का तर खोबरं जाड असते. सर्व साहित्य एकदम मिक्स करून बारीक केलं तर बारीक होत नाही, त्यामुळे सुरुवातीला खोबरं बारीक करून घ्यायचं आहे. खोबरं भाजलेलं खोबरं आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. यानंतर आता ह्यामध्ये आपण बाकीचे सर्व साहित्य घालूया. कढीपत्त्याची पानं, तीळ, लसणाच्या पाकळ्या, एक चमचा मीठ, मिरची पावडर, ओवा आणि जिरे. आता हे सर्व बारीक करून घेऊया आपण. तीळ खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. मस्त अशी पौष्टिक तीळ खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन छान छान आणि healthy recipe पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.